कोलकाता, बदलापूरसह अनेक ठिकाणी झालेल्या महिला अत्याचाराबद्दल समाजात संवेदना आवाहनासाठी आणि अशा घटना घडू नयेत यासाठी समाजात जनजागृती निर्माण करण्याच्या हेतूनं भाजपाच्या वतीनं राज्यात जागर जाणीवेचं अभियान आजपासून राबवलं जात आहे. अमरावतीमध्ये डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारक इथं बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली जाणीव जागर करण्यात आला. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अशा दुर्दैवी घटनांचं राजकारण करू नये असं आवाहन बावनकुळे यांनी यावेळी केलं.
बदलापूरची घटना अत्यंत दुर्दैवी आहे, समाजमन दुखवणारी आहे. संपूर्ण महाराष्ट्राची जनता बदलापूरच्या घटनेमध्ये जो परिवार आहे त्याच्यासोबत आहे. आमच्या सर्वांच्या संवेदना कुटुंबियासोबत आहे आणि महाराष्ट्रात अशा घटना होऊ नये याकरता भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रभर जागर जाणीवेचा आणि यातून संपूर्ण समाजामध्ये जनजागृती करून अशा घटना होऊ नये याकरता महाराष्ट्राला संपूर्ण सोबत घेतलं पाहिजे अशी भूमिका आमची आहे. मला वाटतं हा विषय राजकारणाचा होऊ शकत नाही, अत्यंत संवेदनशील विषय आहे.
मुंबईत सायन इथं भाजपा नेते प्रसाद लाड यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून जाणीव जागर करण्यात आला. बदलापूर घटनेवरून विरोधक राजकारण करत असल्याच्या निषेधार्थ भाजपाकडून विविध ठिकाणी आंदोलन सुरू आहे. आमदार प्रवीण दरेकर यांनी रायगड जिल्ह्यातल्या महाड इथं आंदोलन केलं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात महाराष्ट्रात अशा अनेक घटना घडल्या, मात्र भाजपानं कधी त्या गोष्टींचं राजकारण केलं नसल्याचं प्रवीण दरेकर यांनी म्हटलं आहे. भाजपाच्या नेत्या चित्रा वाघ यांच्या नेतृत्वात मुंबईत आंदोलन केलं गेलं.
आज हम यहाँ पे बैठे हैं उद्धव ठाकरे, पवार साहब, नाना पटोले और उनके सारे चेले चपाटों को याद दिलाने के लिए कि आपके कार्यकाल में ये सारी घटनाएं हुई है, इस पर भी आप कुछ बोलिए. क्या आप बोलना चाहेंगे? जब आपका कार्यकाल था तो ये तो बिल्कुल छोटा मैंने आपको बताया है, इससे बहुत सारी घटनाएं हैं जो इनके कार्यकाल में हुई है. और बस आज हम तो गम में हैं. बहुत सेंसिटिव मुद्दे को किस प्रकार से राजनीति के साथ जोड़ा गया, ये हम कभी नहीं भूलेंगे.